आज शिवळ कोल्टीचे जे आहे माननीय नरोडे साहेब यांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाच्या वतीनं आम्ही तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी छोटासा सत्कार आम्ही त्यांच्या या ठिकाणी घेतलेला आहे हा सत्कार घेण्याच्या पाठीमागचं कारण म्हटलं खरं तर, तर आम्ही इथे येणारा अधिकारी हा त्याचे दोन वर्ष कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्या अधिकाऱ्याचा आम्ही जाताना गौरव करत असतो सत्कार करत असतो परंतु प्रथमताच ज्यांनी फक्त पंधरा दिवसापूर्वीच त्या पोलिस पोलिस स्टेशनचा कारभार ज्यांनी हातात घेतलेला आहे ते या पोलिसिशनचे सन्माननीय बी आय साहेब यांचा सत्कार घेण्यामागचा हा उद्देश होता की गेल्या पंधरा दिवसामध्ये खरं तर शिरवळ हे औद्योगिकीकरणाच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणामध्ये शिरवळमध्ये वाढ होत आहे आणि ही वाढ होत असताना त्याचबरोबर इथं असणारे जे कॉलेज आहेत वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था आहेत यांच्यामध्ये सुद्धा हो ग्रामीण भागातून जे विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी शिरवळ या ठिकाणी येत असतात औद्योगिकरण हे मोठ्या प्रमाणामध्ये शिरवळचा विस्तार त्याचा होत चाललेला आहे आणि या ठिकाणी आवर्जून मी नमूद करू इच्छितो साहेबांनी पदभार स्वीकारल्यानंतर पंधरा दिवसामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं उल्लेखनीय अशी कामगिरी साहेबांनी केलेली आहे या ठिकाणी या तालुक्यामध्ये असणारे जे अवैध धंदे आहेत या अवैध धंद्यांवर तात्काळ कारवाई केलेली आहे त्यामुळं या भागातील जे आयुध धंदे आहेत जे काही छुप्या पद्धतीने चालू असतील ते सुद्धा तात्काळ बंद करण्याच्या दृष्टिकोनातून साहेबांनी या ठिकाणी पावले उचललेली आहेत त्याचबरोबर इथल्या ज्या महिला आहेत त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून त्याचबरोबर शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन त्या मुलांना मुलींचं प्रबोधन करण्याच्या दृष्टिकोनातून साहेबांनी अतिशय चांगलं असं काम हे त्यांच्या माध्यमातून सुरू ठेवलेलं आहे आणि आवर्जून सांगेन की पंधरा दिवसामध्ये मी हा कारभार हातामध्ये घेतल्यानंतर त्यांनी एक चांगली उल्लेखनीय या भागा त्या भागामध्ये कामगिरी करण्यास सुरुवात केलेली आहे आणि म्हणूनच हे सातत्य कायमस्वरूपी राहावं इथल्या जे धंदे आहेत त्यांचं कमळ मोडलं जावं आणि इथल्या जा ज्या महिला आहेत त्या सर्व सुरस्थितीच्या दृष्टिकोनातून त्यांनी खरोखर चौकास्पद अशी पंधरा दिवसामध्ये कामगिरी केलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा त्यांच्या पूर्ण कालावधीमध्ये तळागेबंद आणि चांगली कामगिरी त्यांच्याकडून व्हावी आणि या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेच्या वतीनं आम्ही तालुक्यातील तालुका प्रमुख आहेत माजी तालुका प्रमुख आमचे संपत आहेत आमचे कदमसाहेब आहेत आणि सर्वच आमचे भण्णाजी भोसले आहेत आणि नानाचे कदम आहेत सर्वच प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत मी पुन्हा एकदा त्यांच्या भाई वाटचालीसाठी शुभेच्छा देतो मी या ठिकाणी थांबतो जय महाराष्ट्र